नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? आमच्याकडे बघा ही पाऊस आणि ही सर्दी काय एवढं जर डोकं खायला लागलंय की बोलायलाच नको। लहान मुलांपासून ती आमच्यापर्यंत येऊन थांबायला लागले। या आधी होते बारक्या पोरासनी सर्दी, पुन्हा झालं का ती बरी होते का नाही तोपर्यंत आमच्या मागं लागतंय। आता सकाळीच वडिलांचा फोन आलता, आजोबा आजारी आहेत म्हणून, आईचं वडील आजारी आहेत, तर तिकडं जायचंय बघायला म्हणते ह्यांना। तर हे म्हणते ताई माझा हात दुखतोय, कुठं जायचं आणि पाऊस पडलाय आणि त्यात मी पण आजारी, आणू आजारी, काय हे दुखणं एवढं लागलंय का नाही मागं की बोलायलाच नको। मागच्या वेळेस पण तेव्हा एकदा आजोबा आजारी होतं, जायचं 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 मी म्हणलं मला काय लावलंच नाही, हे नीन भाऊजीच गेलतं। लय माझं असं डोकण डोळण नाक नुसतं ही लाल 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 चुटूक झाले। ते सर्दीमुळं काही समजना झालंय, थंडी ही पाऊस रिपी रिपी बारीक बारीक चालू आहे का, आणि गार जर एवढी हवा लागते की बोलायलाच नको। तरी पण त्यातनं पण गेलं पाहिजे असं वाटतंय की नाही आजोबाला बघा, आपण किती जरी आजारी असलो आपलं सर्दी खोकला दुखणं साहजिक आहे, पण तरी पण वाटतं जावावा। आई गेली, रात्रीच गेलती वाटतं, रात्री जायला उशीर झाला, ॲडमिट केलंय टेंभुर्णीत आजोबाला। आई हाय दवाखान्यात सोडलं आईला आणि वडील वापस गावाकडे गेलं शेटपळला। सकाळी वडिलांचा फोन आला, मी चाललोय घरी घराकडे म्हणून। आईला सोडलं, इथं बसून तर काय करायचंय, म्हणजे हाय नॉर्मल आता जरा बरं वाटतंय, बोलतेत करतेत। काल ॲडमिट केलं त्यावेळेस वाटतं बोलता पण येत नव्हतं, काय नव्हतं, म्हणजे झालं की सिरियसच झालं की वाटतं का नाही की आजोबा आता एक आजोबा तर तुम्हाला माहितीच आहे, एक आजोबा नाहीतच, एक दुसरा आहे तर जावा वाटतंयच की काय करायचं। म्हटलं माझा कुपूर दुखतोय, हात दुखतोय, काय त्याच्यामुळे आपण काय करू शकत नाही, समजायचं दुखणं आहे। आता त्यांनी जर नाही म्हटलं त्यांच्यामुळं तर आपण काय करू शकत नाही, नाही म्हणलं विषय खतम तिथंच। आणि 10-11 वाजल्यापासून मला सुद्धा अशा शिंका सटासट सटासट शिंका यायला द्या, डोळ्यातून पाणी येतंय आपोआपच। ही पाऊस चालू आहे, दवाखान्यात कुठं जायचं काय, अनुला काय, अनुला जरा पडलाय फरक, पण सर्दी वगैरे आली आहे कमी तिची आता, पण ही आहेच की खोकला येतोय तिला, तिचा पण आवाज बदललाय अनुचा पण। माझं तर ह्या डोळ्यातून हे पाणी असं काय समजना झालंय मला तर, फक्त सर्दी आहे, दिसून तर येत नाही माझं, मला असं वेड्यासारखं होतंय, ताप नाही काय नाही। आणि हे थंडीमुळं अंग गरम लागणं साहजिकच आहे, हे तर सगळ्यांचंच गरम लागतंय। अंकिता गेली आज शाळेत आणि पाऊस चालू आहे त्यामुळं आणि मनाचा कान दुखतोय, मना थांबली घरीच। ह्यांचा पण हात दुखतोय दुखतोय, सकाळी चोळला भाऊजीने, तेलानं चोळला। औषध एक टूप होती कुठं टाकली कुणाला माझी टूप। मला पण एक वेळेस ही हात येत ना हलूच देत नव्हतं, तरी वर्ष झालं मला असं हातात मोकळा सुद्धा हात सोडू देत नव्हता। कशानं मागं लागलंय घराच्या आमच्या कुणाला, कुणाचा हात, कुणाचं डोकं, कुणाचं कान, सारखं ही घराला मागं ते कीड लागल्यासारखं, वाळवी लागल्यासारखं झालंय। कुणा कुणाच्या नाही कुणाच्या मागं संकट हाय, काहीतरी हाय, हायच हाय, कमी काय होत नाही। पण माणूस ह्यातनं कसं निस्तराय बघतंय, आता कुठंतरी चांगलं व्यवस्थित रुटीन लागलंय म्हणतंय, काहीतरी हायच घरात, फुसफुस तर हाय, दुखणं तर हाय, काहीतरी कटकट हाय, काहीतरी संकट हाय, हायच। पण म्हणजे काय कमी झालंय डोक्यावरचा बोजा असं नाहीच, सारखा बोजा टोकरी हायच। वैताग घेऊन गेलाय ह्या तर मला तर ही परपंचा संसार म्हणलं का वैताग घेऊन गेलाय। होय बाबा आपलाच एकटाच आहे म्हणतोय, अजून असा विचार होतोय होय बाबा आपणच एकटं परपंचा संसार करतोय काय, ही बाकी सगळी करत असेल ती कशी करत असतील, त्यांना बी काहीतरी संकट असतील, दुखणं भाणं असेल, सगळ्यांच्या घरात असेल भांडण तंडण, पण ती कशी काय ती नीट व्यवस्थित राहत असतील, आपण लगेचच वैतागतोय, सारखं असं डोक्यात खेळतं। काय करायचं, डोकं चालत नाही ना त्या काळाला। आणि आमच्यात एक लोक असे आहेत ह्यांनी की मोरच्या व्यक्तीचं समजून घ्यायचं नाही, ह्यांनी समजून घेतलं का ताई समजून घेत नाही, ताईनं समजून घेतलं का ही समजून घेत नाही। म्हणजे ती काय म्हणते ती कोणी इस्तू कोणी पाणी झाल्याशिवाय नसतंय, सगळ्यांनीच इस्तू समद्यानेच असं फुलत राहिलं, असं प्रकाश लगेच ह्याला चालल्यावानी नुसतं काय म्हणते ते ठिणग्या टाकल्यावानी व्हायला लागलं, काय उपयोग नाही। त्याच्यावर पाणी वतायला कोणतर लागतंय का नाही, आणि आपल्यासारख्यानं पाणी वताय गेलं का त्यांना जास्तच किराळा लागतं या। हा सांगाय गेलं चांगल्यानं, शिकवाय गेलं का किराय लागते, मी चुकीची, माझ्यावर दुसरं नाही तिसरं। जाऊ दे मरू दे म्हणतो, टेन्शन घ्यायचंच नाही तरी बी। ही टेन्शन नाकात नुसतं वळा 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 करतंय, नाकात एक आजच्या दिवस वळवळ करणार, उद्याच्याला सर्दी होणार, हे चालूच आहे। घशात इथून तोडायला लागले, ट्रॅप्सलच्या गोळ्या दिदीला सोडायला गेले शाळेत, बायको म्हणते दुखतंय दुखतंय जावा वा, आता शाळेत सोडायला गेलं, मेडिकल आहे ती गावात, गोळी आणावे ट्रॅप्सलची, सर्दीची आणावी, असं नाही का त्यांना दुखणं आल्यावर त्यांचं ते बघते ना। हा काय झालंय, काय झालंय बापू? त्याची पाटी दे की तुझी तुझी घे ना, की तुझी तुझी घर कशाला? पाटीचं घर बनवते ती काय? तू काय घेतलंय? देवाची उदबत्ती घेतली? कशाला देवाची उदबत्ती घेतली?
खाली पडली होती.
खाली पडली होती, ठेवायची होती तिथं, तशी घ्यायची नाही खेळायला. काय पण खेळायला घेते ती का? हा अरे म्हणा आधी बापूची पाटी, बापूला रडवू नको. कुठे गेला बापू? हा हाय का? हा हा बर बर. काय मला तर एक डोकं चालणं झालंय. हे गारट्याला लेकरं तर घरातनं बाहेर म्हणून उतरू देना झाले. एका एकाच्या येतंय जीवाला. उद्या दुसऱ्याचा अजून आजारी पडल्या दुसऱ्याला कुठं निस्तारायचं? बरोबर आहे का नाही? म्हणून ह्यांना घरात बसा म्हणलं की ह्यांना खेळायचं वाटतंय चिखलात मातीतलं की, तरी नशीब चिखल होत नाही. काय का बसू दे, आणू तिकडच्या घरात बसले, बसू दे. चल जा तुम्ही खेळा बरं तिघ जण. ते आणू आजार आहे आणि ते अनुच्याच मागं लागते ती. आणि आणू एखादी वस्तू घेतली का देत नाही माघारी. आणि तिच्या हातात हिसकावून घेते ती, मग ती रडतंय. मग रडलं का माणूस म्हणतेच की बार काय असू दे, राहू दे, जाऊ दे. रडवू नको बाय म्हणा बापूला. दिली का पाटी बापू तुझी? झोपा झोपा गपचूप. चटई हातरून दिली, झोपा म्हणलं. गार व सुटलंय, झोपू कुठं वाटतंय आम्हाला. पाऊस कमी आलाय तर वर शान टाकान, शेरडाला घालान, भांडी धुवान, भांडे हे करा, धुणं धुवान, हायच काम. आणि आज पाऊस चालू आहे म्हणून 9ला गेली दुधाचा टेम्पो निघून, दूध घालाय गेलं नाही कोण. दूध घाला घाला म्हणलं, पाऊस आहे म्हणून घरातनं कोणच हल्लं नाही. खावा करायला घरात ठेवला या, त्याला आटवायचं आहे, हलवत बसायचं. ताई बसली आता हलवत त्याला. आई एक टेन्शन आहे मागवी. एक कुणी कोण नाही कुणी कोण नुकसानाचा पाया करते ती. काय करायचं? तवा मध्ये 2 रोज दूध नाही घातलं, तवा केला खावा, त्याची केली गुलाबजामन. संपली आता, थोडी राहिली ती मला खाते. खायला काय मस्त गोड लागते की ते गुलाबजामुन. दूध आटवा, ते आटवा पदरचं, पुन्हा अजून त्यात साखर घाला 2-4 किलो, ते खर्च आहे का नाही? हा घर जाळून कोळसा व्यापार. खायला मस्त तलपला चांगलं लागतंय. लय नाही, थोडा जीव बी मारला पाहिजे. सारखं आठवड्यात 2-2, 4-4 किलोची गुलाबजामुन करून खायची म्हणले अवघड आहे. हा.